राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये आता खूप शेतकऱ्यांनी बीजोत्पादन कांदा किंवा गोट कांद्याची लागवड आपल्या शेतामध्ये केलेली आहे आणि अशा कांद्याची लागवड केल्याच्या नंतर व्यापारी तत्वावर त्याला मिळणारा दर आणि एकंदरीत उत्पादकता या दोन्हीचा संगम घालून आपल्याला योग्य पद्धतीचा खताचं व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे. ज्यामध्ये आपण पहिल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांद्याला लागणाऱ्या बेसल डोसच्या संदर्भात माहिती दिली होती. सोबतच शेतकरी बंधूंनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा पिकासाठी लागणारं जे काही ड्रीप फर्टिगेशनचं व्यवस्थापन आहे त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, कांद्याची साधारणतः लागवड केल्याच्या नंतर आपण पहिले सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जो काही बेसल डोस केलेला आहे दिले दिलेला आहे त्या बेसल डोसच्या माध्यमातून प्या पिकाला योग्य पद्धतीचे न्यूट्रिशन तर उपलब्ध होतच राहतात, पण त्यासोबतच आपण योग्य पद्धतीचं ड्रीप फर्टिगेशनच्या खतांचा वापर करणं महत्त्वाचं आहे. त्या ड्रीप फर्टिगेशनच्या खताचा वापर करत असताना कांदा लागवडीपासून साधारणतः पंचवीसव्या दिवशी सुरुवातीला एकोणीस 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 या विद्राव्य खताचा साधारणतः आपण दहा ते बारा किलोचा वापर तीन वेळेस विभागणी करून आपण त्या ठिकाणी करायचा आहे. कांदा लागवड केल्याच्या नंतर साधारणतः पन्नासव्या दिवशी आपण त्याला बारा एकसष्ट डबल झिरो या विद्राव्य खताचा आपण त्या ठिकाणी वापर करायचा आहे. बारा एकसष्ट डबल झिरो या विद्राव्य खताचा साधारणतः दहा ते बारा किलो या खताचा वापर आपण तीन ते चार वेळेस विभागणी करून द्यायचा आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, या खताच्या दोन्हीच्या वापरामुळं सुरुवातीला एकोणीस एकोणीसच्या वापरामुळं तुमच्या कांद्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली होईल. बारा एकसष्ट डबल झिरोमुळं काय होईल की कांद्याचे फुटवे चांगले निघतील. तिसरी गोष्ट म्हणजे शेतकरी बंधूंनो, कांद्यामध्ये तुमच्या जास्तीत जास्त फुलकळी निघण्यासाठी तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा साधारणतः दहा ते बारा किलो खताचा वापर आपण आपला कांदा पिकामध्ये तीन ते चार वेळेस विभागणी करायचा आहे. तेरा चाळीस तेरा या खताचा वापर करत असताना शेतकरी बंधूंनो, त्याला योग्य पद्धतीचे न्यूट्रिशन उपलब्ध व्हावे आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत दिलेल्या खताची उपलब्धता योग्य पद्धतीने व्हावी, त्याकरिता मध्यंतरीच्या कालावधीमध्ये तेरा चाळीस तेरा नंतर त्यासोबत आपल्याला प्रतिभा बायोटेक या कंपनीचं आपल्याला झुका आणि कोकोली पाच पाच किलो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, ज्यामुळं आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे काही कांद्याला खतं देणार आहोत त्या खताची न्यूट्रिशनची उपलब्ध होईल. झुकामध्ये असलेले जे काही सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्ध आहे ती चांगल्या पद्धतीनं पिकाला होईल, ट्रेस एलिमेंट्स आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्यासोबत असलेलं कार्बन जे की रूट डेव्हलपमेंटसाठी चांगलं काम करेल. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, कांद्याची स्ट्रेंथ चांगली वाढायला पाहिजे, स्टंप चांगल्या पद्धतीने निघायला पाहिजेत. फुलकळी तर चांगली निघणारच आहे आपली तेरा चाळीस तेरामुळं आणि कोकोली झुकामुळं कांद्यामध्ये स्ट्रेंथ चांगली राहील. पण शेतकरी बंधूंनो, कांद्यामध्ये चांगल्या पद्धतीनं एक चांगलं पॉलिनेशनसाठी चांगल्या पद्धतीचं पोलम उपलब्ध व्हायला पाहिजेत किंवा पावडर चांगली उपलब्ध व्हायला यासाठी आणि दांड्यांची जी काही स्टंप आहेत ते सरळ राहण्यासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान या विद्राव्य खतांचा वापर करायचा आहे. कॅल्शियम नायट्रेट त्या ठिकाणी आपल्याला दहा ते बारा किलो कॅल्शियम नायट्रेटचा वापर ड्रीप फर्टिगेशनमध्ये तीन वेळेस विभागणी करून करायचा आहे. सोबतच पाचशे पाचशे किलो ग्राम या पद्धतीनं बोरानचा वापर दोन वेळेस विभागणी करून करायचा आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, कांद्याला साधारणतः आपल्या ऐंशी ते पंच्याऐंशीव्या दिवशी झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर आपण त्या ठिकाणी करायचा आहे. झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर आपण दहा ते बारा किलो करायचा आहे. दहा ते बारा किलो हे झिरो बावन्न चौतीस वापरत असताना आपल्या कांद्याच्या गोंड्याच्या साईजमध्ये, आपल्या कांद्याच्या परिपक्वतेच्या साईज काल काळामध्ये उपयुक्त असं काम ते करणार आहे. सोबतच कांद्याची जी काही किपिंग क्वालिटी आहे गोंड्याची ती चांगल्या पद्धतीनं वाढणार आहे. नंतर शेतकरी बंधूंनो, कांद्यामध्ये प्रामुख्यानं महत्त्वाची जी समस्या येते ती पॉलिनेशनची. पॉलिनेशनमध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीसचा डोस झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी परत ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून एक किलो बोरान या विद्राव्य खताचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करायचा आहे आणि बोरानचा वापरामुळं तुम्हाला चांगलं पोलम त्या ठिकाणी भेटेल. सोबतच शेतकरी बंधूंनो, कांदा या खता खत व्यवस्थापनाचा नियोजन करत असताना शेवटचं जे खताचं व्यवस्थापन आहे त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा वापर आपण करणार आहोत. आणि तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा वापर करत असताना शेतकरी बंधूंनो, कांद्याची जी काही बियाणं आहे ते चांगल्या पद्धतीनं टिचून भरण्याच्या अनुषंगानं त्यासोबत प्रोजी बीजी नावाचं जे काही सुमिटोमो कंपनीचं एक अत्यंत उपयुक्त असं न्यूट्रिशन आहे ते प्रोजी बीजी आपण एकरी पंचवीस ग्राम आपण त्याला देणार आहोत. सोबतच शेतकरी बंधूंनो, प्रोजी बीजीच्या वापरानंतर जेयू कंपनीचं जे जेयू पोटॅश दोन हजार नावाचं जे प्रोडक्ट आहे ते चांगल्या पद्धतीनं कांद्याचे जे फ्रूट सेटिंग आहे, फ्रूट सेटिंग म्हणजे बियाचं जे वजन आहे ते चांगल्या पद्धतीनं भरण्याच्या अनुषंगानं अत्यंत उपयुक्त असं प्रोडक्ट आहे. अशा पद्धतीनं जेयू पोटॅश साधारणतः कांद्याच्या लागवडीपासून एकशे पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर कांदा पिकाला आपल्याला द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो, ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून तुम्ही योग्य खताचं व्यवस्थापन करून आपल्या कांदा पिकाच्या उत्पादनामध्ये अधिकाधिक भर पाडू शकता. अशा पद्धतीनं आम्ही दोन वर्षापासून साधारणतः आमच्या कांदा पिकावर योग्य पद्धतीचा खत व्यवस्थापन करून साधारणतः पाच, साडेपाच, सहा क्विंटलपर्यंत एकरी ॲव्हरेज घेत आहोत. असाच या फर्टिगेशनचं नियोजन योग्य पद्धतीनं योग्य कालावधीमध्ये योग्य खतांचा वापर जर आपण केला तर निश्चितच आपल्या कांद्या पिकामध्ये जे काही आपल्याला चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे खताचं ते करणं शक्य होईल. सोबतच शेतकरी बंधूंनो, पॉलिनेशनसाठी आपली कांदा लागवड केल्याच्या नंतर आपल्या कांदा पिकामध्ये सर्वत्र म्हणजे क या काठानं आणि त्या काठानं पीक प्लॉटच्या किंवा पा प्लॉटच्या साईडनं मोहरी किंवा कराळ किंवा वेगवेगळे जे फुलवर्गीय पिवळ्या फुलाची पिकं आहेत त्या पिकांची लागवड आपण आपल्या कांदा पिकासोबतच करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं मधुमक्षिका जास्तीत जास्त आकर्षित होईल, पॉलिनेशनसुद्धा चांगलं होईल. आता कांदा पिकावर आपल्याला मधुमक्षिका कशा पद्धतीनं आकर्षित करायची किंवा तिचा आपल्या कांदा पिकावर जास्तीत जास्त आकृष्ट पद्धतीनं कशी होईल आणि जास्तीत जास्त पॉलिनेशन कसं होईल याकरिता आपण आता पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पा माहिती पाहू. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नवनवीन शेती उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि कमेंट करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.